नाचायचं आहे, स्पर्धकांची आता नाचायचं आहे, चालून करायची नाही आहे.
Hello friends, welcome back to my channel. आणि kaskaypatil channel तुमचं आज पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतोय. आणि आजचा ब्लॉग बनवतोय आज सव्वीस जानेवारी, आज प्रजासत्ताक दिन आहे. आज शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आहे. जर आजच्या दिवसाला आपल्या संविधानाची सुरुवात झालेली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो संविधान लिहिला तो आजपासून तो लागू झालेला दिवस, पण तो एका जल्लोषाने आपण साजरा साजरा करतोय. तर त्यानिमित्ताने आज सोसायटीमध्ये आमच्या इथे पूजा आहे आणि सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे आहेत. तर त्यांचा सर्व दिवसभराचा जो आढावा आहे तो मी तुम्हाला दाखवा तुमच्यासमोर आणायचा प्रयत्न करेल आणि तो दाखवायचा प्रयत्न करेल. तर आज दिवसभराच्या ज्या ॲक्टिव्हिटी सकाळी म्हणजे आता साडेआठ वाजता ध्वजारोहणाचा आमचा का- कार्यक्रम स्टार्ट होणार आहे. त्याच्यानंतर मग सांस्कृतिक कार्यक्रम, महा सत्यनारायणाची पूजा, प्रोग्राम्स आणि रात्री महाप्रसाद वगैरे आहे. हे छोटे छोटे मी शूट करून तुमच्यासमोर आणायचा प्रयत्न करेल. तर चला चॅनल कंटिन्यू राहा. आजचा ब्लॉग माझ्यासाठी स्पेशल असेल, कारण मी या सोसायटीमध्ये आल्यानंतर पहिलीच मोठा उत्सव आहे आणि तो मला शूट करायचा आहे. शक्यतो मला जमेल तेवढंच मी शूट करणार आहे. मी ओपनली तिथे जाऊन बोल काही बोलणार नाही. तर चॅनलवर कंटिन्यू राहा आणि माझा ब्लॉग बघा की कसं प्रकारे मी आज शूट केलं आणि कशा प्रकारे आमचे प्रोग्राम्स सेलिब्रेट होतात. चला तर भेटूया आपण डायरेक्ट प्रजासत्ताक दिनाच्या इथे झेंडावंदनला. आणि मित्रांनो, सव्वीस जानेवारीच्या आज दिवसात मी जो शूट करतोय आणि माझ्या सोसायटीचा एक बाहेरचा तुम्हाला एक व्ह्यू देतोय. हा एंट्रन्स आहे.
आणि मग त्यानंतर आपण पूजेकडे वळणार आहोत. पूजेची तयारी झालेली आहे मला असं वाटतं. चला गेट समोरील बाजूकडे सगळ्यांनी यायचं आहे. प्रवीण सोनवणे, आपण रेडी आहात का?
प्रमुख पाहुण्यांना विनंती करतो की श्रीफळ अ, वाढवून आपण अ, अ, स्तंभाची पूजा करूयात आणि त्यानंतर अ, ध्वजारोहण करूयात.
पनवेल शहर पोलीस ठाणे. प्रथमतः आज रोजी शहात्तरवा प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्वांना शुभेच्छा. हा दिवस येण्याकरिता आपले जे.
असतील, सगळ्यांसाठी स्पर्धा आहे. धावू नका बाळांनो, नाचा, धावू नका, ऊन जास्त झालेला आहे, धावू नका बाळांनो, चालून नाचून तुम्ही स्पर्धेचा आनंद घ्या, नाचून घ्या. ऊन खूप झालेला आहे, धावू नका. हा, ते तीन स्पर्धक विनर झालेले आहेत. ठीक आहे, चला धन्यवाद. चला एन्जॉय करू दे लहान मुलांना. किरण दादा बाजूला, धाकटे काका साईडला, लहान मुलांना एन्जॉय करू द्या. सगळ्यांनी आनंदाचे क्षण आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करून ठेवायचे आहे. सगळ्यांनी आपले आनंदाचे क्षण आपापल्या कॅमेऱ्यामध्ये कैद करून ठेवा.
स्पर्धेचा नियम आहे, इथून आपण एंड लाईन मारलेली आहे समोर. ज्याची गोटी चमच्यामधून पडेल तर स्पर्धक बाद होईल. बाद. पुन्हा एकदा, पुन्हा एकदा. शाबाश शाबाश. सॉरी, ट्रायल
टपरी माग रुचली क्वार्टर, आवड्याला मंग बसला
न नाचणारा स्पर्धक बाद होणार आहे स्पर्धेत.
आपल्या डिस्को डान्सिंग खाजेला डॉल्बी.
वाजू दे, वाजू दे गाणी. आणि मला असं वाट.
अध्याय पहिला. श्री गजाननाय नमः. आता सत्यनारायण कथेचा अर्थ सांगतो. एकदा नैमिषारण्यात राहणाऱ्या शौनकादी ऋषींनी पुराण सांगणाऱ्या सुतांना प्रश्न विचारला. ऋषी सांगतात की ऋषी विचारतात, सांगतो, शांत चित्ताने ऐका. एकदा महायोगी नारद मुनी जनतेवर दया करावी अशा बुद्धीने अनेक लोकात फिरत असता मनुष्य लोकात आले. मनुष्य लोकात आपल्या पूर्वकर्माप्रमाणे.
शिर्डीचे साई, पंढरपूरचे विठ्ठल रखुमाई, अनिलरावांचे नाव घेते तनुश्रीची आई.
तनुश्रीची आई, अरे वा, पळतच I jogging. टाळ्या. भूक लागली काय? नाही ना? कारण अजून जेवणाला खूप वेळ आहे. तुम्ही म्हणाल ही मेजवानी मनोरंजनाची आहे आणि आपली पोटाची मेजवानी जी आहे ती थोड्या वेळानंतर आहे. टाळ्या वाजवल्या तर चांगली भूक लागेल आणि त्याच्यामुळं टाळ्या तर वाजल्याच पाहिजे, टाळ्या तर वाजल्याच पाहिजे. बघा माझी मराठी कशी आहे हो. ज्ञानेशाची ओवी माझी अणतुकयाची गाथा, ज्ञानेशाची ओवी माझी अणतुकयाची गाथा, बहिणाईच्या कवितेपरी हा उन्नत माझा माथा. ज्ञानेशाची ओवी माझी अणतुकयाची गाथा, बहिणाईच्या कवितेपरी हा उन्नत.
सोनिया ताटी रत्नांचे दिवे माणिकांच्या वाती, जय देवी मंगळा गौरी. चल बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ, मंगळागौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा.
अगं चला ग चला, फुगड्या खेळायला चला. हा हा चला.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे.
आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे.
आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. बस फुगडी पाय लंगडी पायाची माती गळून गेली, पळता पळता काटा रुकला, भावाजी भावाजी काटा काढ, भावाजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा, भावाजी आले रंगाला, घरात झाला धिंगाणा.
अक्काबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला,
अक्काबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला,
अक्काबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला,
अक्काबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला.
टाळ्या वाजू द्या.
नवस केला माझा कोंबडा मरून गेला, हळद लावून पिवळा केला, बाशिंग बांधून नवरा केला.
बाई.
दोडका किस किस बाईस दोडका किस. माझ्यान दोडका किसवना, दादाला बायको करवना. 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 पिंड्या मोड ग पोरी, पिंड्याची लांब दोरी. पिंड्या मोड ग पोरी, पिंड्याची लांब दोरी. मका कुट ग पोरी, मक्याला पीक भारी. मका कुट ग पोरी, मक्याला पीक भारी. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हे सूप पुण्या ग बंदराच, हे सूप पुण्या ग बंदराच. हे सूप वरळी बंदराच, हे सूप वरळी बंदराच. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हे सूप पुण्या ग नगरीच, हे सूप पुण्या ग नगरीच. हे सूप मराठी नगरीच, हे सूप मराठी नगरीच. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
घालूबाई नटुश अटुश बानबाई अटुश, गोटतोडे घालूबाई नटुश. गोटतोडे कोणाला, गोटतोडे नंदेला, बाळ्या बुगड्या कोणाला, बाळ्या बुगड्या जावेला, चंद्रहार कोणाला, चंद्रहार सासूला. अटुश बानबाई नटुश, गोटतोडे घालूबाई नटुश, अटुश बानबाई नटुश, गोटतोडे घालूबाई नटुश, अटुश बानबाई नटुश.
वाऱ्यावरी डुलते होडी, वाऱ्यावरी माझी डुलते होडी. वल्हवर नखवा शिड होडी, वल्हवर नखवा शिड होडी. शिडात भरलं वार बेफाम, दर्यावरी राले तुफान. वाऱ्यावरी डुलते होडी.
शान
माझी तुझ्या पिंग्यान मला बोलवली माग खायला लागली पोरी पिंगा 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 पिंगा. सरसर एक वेणी मोकळी सोनियाची साखळी, खडो खडो रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. कशी मी नाचू, कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा माई नाही आला, वेणी नाही मला, कशी मी नाचू, कशी मी नाचू, या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला, चोळी नाही मला, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू. घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, घड्याळाच्या काट्यावर कसरत तारेवर, नवऱ्याची मर्जी राख, मुलबाळ सासूबार, जीव घेण्या गर्दीला या भिडताना आला पार, जीव तुझ्या भाग्यापरी रोज होई खाली वर, भिडतीला भिडणारी आबर.
टाळ्या जोरात जोरात झाले पाहिजे टाळ्या. काय पण भारी.
मस्ती में डोले, बम बम बोले, मस्ती में डोले, बम बम बोले, मस्ती में तू डोल रे. बम बम बोले, मस्ती में डोले, बम बम बोले, मस्ती में तू डोल रे. भला मछलियां भी क्यों उड़ती नहीं?